नमस्कार, मी दीपाली आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. Miraj तालुक्यातील गुंडेवाडी मल्लेवाडी बेडग हा रस्ता बहुचर्चेत आलेला होता. पावसाळ्यात या रस्त्याने जाताना अपघात होत होते. या रस्त्याने जाणाऱ्या शेतकऱ्यांनी दोन महिने अगोदर मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले होते. तसेच विज्ञान माने यांनी नागरिकांची भेट घेऊन रस्त्यासाठी प्रयत्न केले होते, त्यामुळे रस्ता झाला असे मत रेशन दुकान संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दिपक उपाध्ये यांनी व्यक्त केले.
हा जो रस्ता आहे गुंडेवाडी मल्लेवाडी या मार्गे बेडगेला जाणारा हा रस्ता आहे, परंतु बऱ्याचशा वेळेला याच्या अगोदर बरेचसे प्रतिनिधी झाले, आमदार झाले, बरेचसे जिल्हा परिषद प- पंचायत समिती प्रतिनिधी झाले, यांनी याच्याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडून हा प्रयत्न झाला नाही, सक्सेस झाला नाही. परंतु गेल्या वेळेला विज्ञान माने साहेब या ठिकाणी मल्लेवाडीत क्रिकेटच्या माध्यमातून या ठिकाणी आले. काही विकास कामाच्या अडचणीच्या संदर्भात, लोकांच्या अडचणीच्या संदर्भामध्ये या मल्लेवाडी गावामध्ये आले आणि त्यांनी हा रस्ता पाहिल्यानंतर या रस्त्याबद्दल त्यांनी चौकशी केली आणि इथं येऊन त्यांनी प्रत्यक्ष येऊन त्यांनी प्रशासनाला एक इशारा दिला की हा रस्ता एवढा असताना, एवढी लोकसंख्या, एवढी ह्या लोक रस्त्याला वर्दळ असताना हा रस्ता होत नाही. आणि याबाबत त्यांनी प्रशासनाला अल्टिमेट दिला की हा रस्ता जर एवढ्या दिवसात झाला नाही तर माझी वेगळी भूमिका राहील. आणि प्रशासनाला त्यांनी इशारा दिल्यामुळं हा रस्ता लगेचच हा झालेला आहे आणि हे सर्व श्रेय आहे विज्ञान माने साहेब यांना जातं. आणि यांचं खरोखर आमच्या सर्व गुंडेवाडी असतील, मल्लेवाडी असतील किंवा या रस्त्यावरून जाणारे सर्व प्रवासी यांचं मनापासून विज्ञान माने साहेबांचा आम्ही खरोखर मनापासून धन्यवाद देतो. आणि असंच त्यांनी या मिरज पूर्व भागामध्ये विकास कामाचं सुरुवात करावी, आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत.
मात्र हा रस्ता होत असताना काही शेतकऱ्यांची नाराजी दिसून आली आहे. हा रस्ता मल्लेवाडीतून होत आहे, मात्र उर्वरित शेतकरी रस्त्यापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गात नाराजी आहे.
एका यूट्यूब वृत्त वृत्तवाहिनीवर काल एक प्रतिष्ठित व्यक्तीचा बाईट ऐकायला मिळाला आणि खरंच आश्चर्य वाटलं. आश्चर्य या गोष्टीचं वाटलं नाही की त्यामध्ये जे काही पोकळ बोगस असे दावे केले त्याबद्दल आश्चर्य अजिबात वाटलं नाही, पण ज्या अभ्यासू जवळजवळ दहा वर्ष ग्रामपंचायत प्रशासनात पदाधिकारी राहिलेल्या व्यक्तींकडनं अशा स्वरूपाचे दावे केले जातात त्याचं आश्चर्य वाटलं. नक्की अशा कामाची प्रक्रिया काय असते, प्रस्तावापासून ते काम पूर्तीपर्यंतची किचकट प्र- प्रक्रिया माहीत असणाऱ्या माणसांना असा दावा करणं की यांनी दावा यांनी अशा पद्धतीने इशारा दिला आणि या पद्धतीने लगेच काम पूर्ण झालं. या बाबतीत आम्ही सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांनी पाठपुरावा करून आदरणीय खाडे साहेबांच्या निधीतून, मार्गदर्शनातून, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सरपंच असतील, सदस्य असतील, त्यांच्या सर्वांच्या सहकार्यातून ही कामं आम्ही खेचून आणली. ती करत असताना अशा स्वरूपाचे काम पूर पूर्ण होते त्यावेळेला श्रेय लाटण्याच्या दृष्टिकोनातनं आणि अतिशय हास्यास्पद अशा स्वरूपाचे दावे या ठिकाणी केले गेले. अमक्या अमक्याने इशारा दिला आणि काम झालं. बहुधा अशा स्वरूपाच्या काम करत असताना उद्या ते असाही दावा करू शकतात की आज सकाळचा सूर्योदय यांनी दावा केला म्हणून झाला. तर अशा स्वरूपाची वस्तुस्थिती खरंच काय आहे, कोण कामाचं आहे आणि हे काम कोणाचं आहे ह्याबाबत सर्व ग्रामस्थ चांगल्या पद्धतीने जाणून आहेत. आणि माझी संबंधितांना एक अशी विनंती आहे ह्या माध्यमातून की त्यांनी नक्की वस्तुस्थिती काय आहे त्याच्याबद्दल खरंच खुलासा करावा आणि गावामध्ये नागरिकांमध्ये आणि लाभार्थी इथल्या नागरिक वस्तीवरच्या लोकांच्या मध्ये जो संभ्रम निर्माण झाला आहे त्याबद्दल नक्कीच त्यांनी खुलासा करावा.
जे नागरिक रस्त्यापासून वंचित राहिलेले आहेत अशा नागरिकांची लवकरच भेट घेऊन पुढची दिशा ठरवली जाईल, असे विज्ञान माने यांनी सांगितले आहे.
गुंडेवाडी मल्लेवाडी बेडग रस्ता जो आहे त्या रस्त्याचं अजून काम म्हणजे व्यवस्थित पद्धतीनं चालू झालेलं नाही आहे. तर या गोष्टीमुळे शेकडो शेतकरी त्या रस्त्यापासून वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांची आम्ही आज भेट घेऊन आम्ही पुढची दिशा जी आहे आंदोलनाची, रस्ता व्हावा म्हणून, ही आम्ही आज ठरवणार आहे.
Sunil Patil, seven star news, Miraj.